कवितेचं शीर्षक आहे, हे कधी विसरू नकोस. उरले जरी या आयुष्याचे फेडणे ऋण, उरले जरी या आयुष्याचे फेडणे ऋण, हे कधी विसरू नकोस. सिद्ध करून दाखवायचं असते जगाला, सिद्ध करून दाखवायचे असते जगाला, हे कधी विसरू नकोस. एक डाव तुझाही येईल, हे कधी विसरू नकोस. एक डाव तुझाही येईल, हे कधी विसरू नकोस. अपयश अपयश पचवायचं असतं मित्रा, हे कधी विसरू नकोस. मातीचा गंध आवडला तर चाखायचं असतं, मातीचा गंध आवडला तर चाखायचं असतं, हे कधी विसरू नकोस. शब्दा शब्दानेच दुरावा निर्माण होतो, हे कधी विसरू नकोस. एक निर्मल फुल तोडायचं नसतं, एक निर्मल फुल तोडायचं नसतं, हे कधी विसरू नकोस. एक स्वप्न कोणाचं मोडायचं नसतं, हे कधी विसरू नकोस. एक घर गावात नेहमी जळत राहतं, एक घर गावात नेहमी जळत राहतं, हे कधी विसरू नकोस. आपल्या सुद्धा हातात इतराची स्वप्न असतात, हे कधी विसरू नकोस. नेहमी मुखवटा लपवून जगायचं नसतं, नेहमी मुखवटा लपवून जगायचं नसतं, हे कधी विसरू नकोस. क्षणभर थांबून डोळ्यातले पाणी पुसायचं असतं, हे सुद्धा कधी विसरू नकोस. एक एक कवी मित्र, एक एक कवी मित्र जोडायचं असतं, एक एक कवी मित्र जोडायचे असतात, हे कधी विसरू नकोस. एक तरी झाड आयुष्यभर जगवायचं असतं, हे सुद्धा कधी विसरू नकोस. पाठीचा कणा प्रत्येकाचाच मोडतो, पाठीचा कणा प्रत्येकाचाच मोडतो, जीवलगा, हे कधी विसरू नकोस. तू पण होशील जीर्ण अखेरचा, हे कधी विसरू नकोस. संपले नाते जगाशी तरी वेर बाळगायचे नसतात, संपले नाते जगाशी तरी वेर बाळगायचे नसते, हे कधी विसरू नकोस. वेळेचा फरक असतो, संयम ठेवावा लागतो, हे कधी विसरू नकोस, हे कधी विसरू नकोस. Thank you.